मला व माझ्या कुटुंबाला कोणत्याही स्थितीत बेघर करू नये अशी मागणी पुण्यातील प्रतिष्ठ व्यापारी व ज्येष्ठ नागरिक हरिप्रकाश गोयल यांनी पत्रकार परिषदेत केली माझं नाव हरिप्रकाश अगरवाल वय बहात्तर रनिंग सिनियर सिटीजन आहे मी मी दोन हजार बावीस साली फ्लॅट घेतला त्याच्यानंतर समजलं की त्याच्यावरती लोन आहे म्हणजे कोलॅटरल म्हणून तो फ्लॅट ठेवलेला आहे फ्लॅट विकत घेण्या अगोदर आम्ही सर्च रिपोर्ट काढला पब्लिक नोटीस दिली कोणी आम्हाला ऑब्जेक्शन घेतलं नाही मग आम्ही फ्लॅट घेतल्याच्या दीड महिन्यानंतर मला नोटीस आली की सदर फ्लॅटवरती लोन आहे आणि आम्ही ताबा घ्यायला येणार आहे असं त्यानंतर मी डी आर टी कोर्टात गेलो आणि पोलिसांनाही कंप्लेंट दिली डी आर टी कोर्टामध्ये केस चालून दीड दोन वर्षानंतर डी आर टी कोर्टाने मला स्टे दिला आणि असं सांगितलं की जे ओरिजिनल मालक आहेत त्यांचं हॉस्पिटल आहे शिरवळला जगताप हॉस्पिटल म्हणून त्याची आज मार्केट व्हॅल्यू एक्कावन कोटी आहे तो बँकेने घ्यावा आणि माझा फ्लॅट सोडून द्यावा ह्याच्या उपर बँकेने त्याच्याविरुद्ध अपील केलं डी आर ए टी कोर्टामध्ये म्हणजे हॉस्पिटल घेण्याचं सोडून मलाच छोट्याशा फ्लॅटच्या मागे लागलेल्या आहेत तर मला याच्यातून हे मी मुख्यमंत्री वगैरे सर्वांना निवेदन दिली आहेत याच्याबद्दल आणि माझं म्हणणं असं आहे की त्यांनी हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि मला याच्यातून मुक्त करावं हे माझ्या